स्वच्छता कर्मचारी सकाळी लवकर उठून परिसर स्वच्छ करतात. तसेच अनेक ठिकाणी सकाळी कचरा टाकण्यासाठी कचऱ्याची गाडी येते, जिथे आपण कचरा नेऊन टाकतो. हे सफाई कर्मचारी रस्ता, ट्रेन, स्टेशन, मैदान आदी बरीच ठिकाण स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने काम करत असतात. तर सोशल मीडियावर आज एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत काहीतरी वेगळंच दृश्य पाहायला मिळालं आहे, जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. व्हायरल व्हिडिओ एक्सप्रेस ट्रेनचा आहे. ट्रेनमधील एक सफाई कर्मचारी कचऱ्याची पिशवी घेऊन ट्रेनच्या दरवाजापाशी येतो आणि पिशवी उलटी करून सर्व कचरा चालत्या ट्रेनमधून खाली फेकताना दिसत आहे. ट्रेनमधील गोळा केलेला सर्व कचरा चालत्या ट्रेनमधून रुळांवर टाकताना दिसत आहेत. तसेच नंतर काही कचरा ट्रेनमध्ये पडलेला असतो, तो देखील झाडूच्या मदतीने दरवाजापाशी आणून रुळांवर फेकून देतो. हा व्हिडिओ तिथे उपस्थित एका अज्ञात प्रवासीने तिच्या फोनमध्ये शूट करून घेतला आहे. एका प्रवाशाने एकशे एकोणचाळीस वर तक्रार नोंदवली आणि काही वेळातच पर्यवेक्षक आणि संपूर्ण रेल्वे कर्मचारी यांची टीम तक्रार कोणी आणि का केली हे शोधण्याचा प्रयत्न करू लागली. यादरम्यान सफाई कामगारांनी देखील त्याचे मत मांडले आणि त्यांना त्यांच्या कामासाठी योग्य मोबदला दिला जात नाही आणि कचरा गोळा करण्यासाठी पुरेशा पिशव्याही दिल्या जात नाहीत आणि त्यामुळे त्यांना अशा गोष्टी कराव्या लागतात असे त्यांचे म्हणणे आहे. इंडियन रेल्वेज ट्रेनमधील ऑन बोर्ड हाऊसकीपिंग कर्मचाऱ्यांची ही सामान्य प्रथा असल्याचे दिसते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मुंबई मॅटर्स यांच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.